तर आमचं म्हणणं असं आहे की हे गावचंच मंदिर आहे बघा. आम्हाला लहानपणापासून कळालं होतं की तो आम्ही ज्यावेळेस मी चौथी पाचवीला असते वेळेस आम्हाला माहीत होतं की हे सार्वजनिकनंच हे केलेले आहे आणि सार्वजनिकच सगळ्या लोकांनी मिळून हे मंदिर केलेले आहे. याला ट्रस्ट वगैरे काहीच नव्हतं, याला ट्रस्ट वगैरे काहीच नव्हतं, याला ट्रस्ट वगैरे काहीच नव्हतं.
पहिल्या प्रथम सर्वांना सप्रेम जय श्रीराम. भारतातीलच नव्हे, देशातील सर्व उत्कृष्ट धर्मग्रंथ ज्यांना मी समजतो, नव्हे तर आपला भारतीय समजतात, त्या भारताच्या संविधानाला पहिल्या प्रथम जे संविधान माणसाला त्याचे हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून देते त्या संविधानाच्या चरणी नतमस्तक होतो. आणि सामान्य माणसाची सुधारणा करण्यासाठी भारतामध्ये जे जे धर्म, जे जे पंथ, जे जे संत हे जे कार्य केले आहे त्यांच्या चरणी, त्यांच्या विचाराशी पहिल्यांदा नतमस्तक होतो. काल सोशल मीडियाच्या माध्यमातून मी एक लोहगाव येथील कसल्याच जाती धर्माचा शिक्का नसलेला एक सामान्य कार्यकर्ता आहे. वेगवेगळ्या सामाजिक कार्यात, पत्रकारिता क्षेत्रात मी छोटं मोठं काम करतो. आणि काल मला सोशल मीडियाच्या माध्यमातून जी बातमी दिसली ती बातमी दिसताच पहिल्यांदा धक्का बसला, कारण गेल्या जवळपास 3 दशकापासून या गावात काही विघ्नी संतोषी माणसांनीच एक वाद निर्माण केला होता. तेव्हा तात्कालीन त्या काळचे पोलीस प्रशासनातील अधिकारी असोत, प्रशासकीय सेवेतील अधिकारी असोत, या सर्वांनी तो वाद समोपचाराने मिटवला आणि भव्य अशा सार्वजनिक महादेव मंदिराला आणि ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीची मूर्ती तेव्हाच स्थापन झाली होती, होणार होती, त्याला वाद होऊ नये, सामाजिक सलोखा बिघडू नये म्हणून किल्ली केली. नंतरच्या काळामध्ये नदीचं पाणी भरपूर वाहून गेलं, परंतु गावातील ज्येष्ठ जाणते मंडळीनं हे मंदिर बंद राहू नये, 145 उठलंच नव्हतं तरी पण कसल्याच प्रकारची इथे पूजा चालू राहावी म्हणून जुनी जी प्रतिष्ठा त्या याची मूर्ती होती, महादेवाचं लिंग होतं, त्याची पूजा चालू झाली आणि गाव आनंदात होतं. गाव आनंदात झाल्याच्या नंतर गावातील दुसरी पिढी समाजकारणात आली. त्या पिढीनं सर्व जातीच्या जमातीच्या सर्व जाणत्या लोकांना एक आज जे स्वतःला ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून घेत आहेत, पहिल्यांदा मी तुमच्या माध्यमातून लोहगाववासियाला तर सर्व माहीतच आहे, परंतु हे तुमची सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यांना हा कालचा विषय माहीत झाला त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी विनंती करतो, या गावात ट्रस्ट आहे हे म्हणजे कोणालाच माहीत नाही, त्याला सुद्धा माहीत होतं की नाही. आणि जे स्वयंघोषित गेल्या 30 वर्षापासून वाद होता, आतापर्यंत कोणत्याच ऑफिसमध्ये कसल्याच प्रकारचं ट्रस्टच्या म्हणजे ट्रस्टचं जे पत्रक राहते, ट्रस्टचा जो ठराव असतो किंवा ट्रस्टचं जे आपलं लेटर पॅड राहते त्याच्यावर कोणतं पत्र दिलं नाही. शिवाय तुम्हाला धक्का बसेल, या ट्रस्टमध्ये जेव्हा आम्ही बघितलं, त्यांनी सांगले की आमचं ट्रस्ट आहे, ते बी केव्हा काल परवा, तर त्यांच्यामध्ये या गावचा अर्थार्थी कसल्याच प्रकारचा संबंध नसणाऱ्या माणसाची नावे होती. परत आता तुम्ही जे जे दिशेनं रविला ते ते दिशे पत्रकाराला तुम्ही स्वतः या मंदिराचं चित्रीकरण केलात. या ठिकाणी त्यांनी खऱ्या अर्थानं जर भक्त असले त्यांच्या हातावर म्हणजे छातीवर हात ठेवून सांगावं की या मंदिरामध्ये, मंदिराच्या परिसरात, गावच्या कोण्याच ठिकाणी ट्रस्टचा त्याचा साधा बोर्ड होता म्हणून. आणि या सर्व झाल्याच्या नंतर जे आज स्वयंघोषित त्या ट्रस्टचे पदाधिकारी आहेत त्यांच्याच घरी गावातील तरुण, जुने जाणते, ज्येष्ठ मंडळी ज्याला या गावच्या मातीच्या कणापासून माहिती आहे, त्यांनी बसलं बाबा उगाच आपलं काही नाही. आणि या गावात तुमच्या समोर मी सांगतो कसल्याच प्रकारचा अजून आणि होणार सुद्धा नाही, माणूस म्हणून कोणाच कसल्याच प्रकारचा कसलाच वाद नाही म्हणून. आणि त्यांनी जे काल परवा मग सगळ्याचं ठरलं 2020ला की बाबा आता हा वाद संपुष्टात आणून ज्ञानेश्वर महादेवाची त्या ठिकाणी मूर्ती सर्वांच्या मते करायची. त्या ठरल्याच्या नंतर तिथंच देणगी झाली, कारण हा विषय खूप दिवसापासून होता. देणगी झाल्याच्या नंतर जे आज ट्रस्टचे पदाधिकारी म्हणत आहेत त्यांच्या साहेब याच्यावर सही आहेत. त्यांच्या मन म्हणल्याच्या नंतर मूर्ती खरेदीला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाण्यात आलं, त्या मूर्ती खरेदीचं सुद्धा बिल आहे. म्हणून एवढा मोठा कार्यक्रम होत असताना आर्थिक बाजीची म्हणजे गरजेचं असतं आर्थिक आणि नियोजन गरजेचं असतं. म्हणून गेल्या अनेक वर्षापासून या मंदिराचं कामाचं नियोजन होतं आणि आर्थिक पाठबळ मिळाल्याच्या नंतर सर्व या कार्यक्रमाचं नियोजन ठरत असताना समाजाच्या शेवटच्या घटकापासून जवळपास या गावामध्ये 28 जातीचे लोक आहेत आणि अतिशय गुन्ह्यागोविंदाने वागतात. आणि ह्याच्यात ठराविक ते जरी काही ठराविक माणसं लिंगायत समाज म्हणत असले तर मी लिंगायत समाज हा शब्दच वापरू शकत नाही, कारण लिंगायत समाजाचा ह्या मंदिरामध्ये आमचं जेवढं सहकार्य आता या सप्ताह चालवण्यामध्ये त्यांचंच किंबहुना त्याच्यापेक्षा जास्तीचं सहकार्य लिंगायत समाजाचं आहे. कारण या समाजाचंच नव्हे, जिल्ह्यातील एक लिंगायत समाजाचं नव्हे तर लोहगावचं भूषण वसमते साहेब जे की एक शाखा अभियंता होते, सिनियर इंजिनियर होते, त्यांनी या सप्त्याच्या भोजनासाठी 5 क्विंटल साखर दिली आहे. आणि या गावचे सरपंच जरी असले आज सरपंच जो सामाजिकदृष्ट्या अग्रेसर असणारे यादव कोरुळे सर यांनी सुद्धा या भंडाऱ्याकरता एका दिवसाचं जेवण दिलं आहे. आणि सर्वच जातीच्या बाई लेकीच्या आता तुम्ही बघू शकता, एखादी बाई लेक बोलली असेल तिला सुद्धा तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो, सर्वांना आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला, अनावधानानं तिच्या समोर जर आमचा निरोप गेला नाही, तिच्या चरणी सुद्धा ती आमची बहीण आहे, आमच्या गावची बाई लेक आहे, तिने काही जरी बोलली असले शेवटी बहीण आहे ती, म्हणून तिला सुद्धा माफ करून आम्ही माफी उदाहरण अंतकरणानं ती सुद्धा बाई लेक, कारण फार दुरून बाई लेक या गावात आतापर्यंत साहेब या गावामध्ये 1005 बाई लेकी आले, जवळजवळ 1700 बाई लेकीला निमंत्रण गेलेलं आहे. आणि हा आतापर्यंत कार्यक्रम या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पारायणाचं 4 शिफ्टिंगमध्ये पारायण जवळपास 100 लोक आहेत, त्यामध्ये मातंग आहेत, दलित आहेत, बौद्ध आहेत, सर्व म्हणजे जात हा विषयच नाही. आणि आम्ही हे सर्व लोक हे गाव म्हणून वारकरी संप्रदाय नाही किंवा हे फलायुक्त दत्त संप्रदाय नाही, गावातला सामान्यातला सामान्य माणूस या गेल्या 10 दशक म्हणजे जवळपास 5-10 दशकापासून 30 ते 40 वर्षापासून या गावात कसल्याच प्रकारचं कलशरोहण झालं नाही. हा कार्यक्रम आनंदात करण्यासाठी 16 तारखेला आम्ही विधिवत, आता ते काही जरी म्हणत असले विधिवत त्या त्या सगळ्या त्यांच्या ट्रस्ट जे ट्रस्टचे म्हणत आहेत त्यांच्या समोर बैठक ठरली, त्यांनी पैसे आर्थिक मदत केली, सर्व गावकऱ्यांनी मदत करून मूर्ती आणली. मग त्या दिवशी योगायोगानं आज देशामध्ये अनेक वर्षाचा जो रेंगाळलेला प्रश्न होता प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची स्थापना करण्याचा, त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं देशामध्ये एक आनंदाचा उत्साह आहे. आणि आपल्या गावात सुद्धा आपण सर्व हिंदू धर्मीय सर्व धर्मीय आनंदाने म्हणण्यापेक्षा भारतीय म्हणून राहतो. मग त्या अनुषंगानं गावची साफसफाई करून 16 तारखेला 16 तारखेच्या दिवशी आम्ही अतिशय आनंदात ही मूर्ती वाजत गाजत महादेवाचं लिंग, संत ज्ञानेश्वराची मूर्ती रस्त्यानं पूजन करत या ठिकाणी विधिवत त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना करून कलशरोहणाचा कार्यक्रम जो 7व्या दिवशी आहे त्या 7व्या दिवशी करता 7 महाराजाचे कीर्तन आणि 7 समाजाने या अशा काळात म्हणजे झालं नसेल की 7 दिवस दररोज या ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या धर्माचे स्वकष्टाने आपल्या पैशातून अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे. हे सर्व काल जी ट्रस्टी स्वतःला म्हणत होती त्यांच्या लेटर पॅडवर किंवा त्यांना आतापर्यंत ही ट्रस्टी आहे आम्हाला माहीतच नाही, काल जी म्हणत होती आणि त्या ट्रस्टीमध्ये आम्ही ज्यांची नाव वाचवलं त्या माणसाच्या या सर्व ठिकाणी याच्यावर सह्या आहेत. आणि जे ट्रस्टीचे अध्यक्ष म्हणत आहेत त्यांच्या घरी एक मतानं गावचे ट्रस्टीचे तर ते ट्रस्टी होते माहीत नव्हते, परंतु लिंगायत समाजाचे काही ठराविक माणसं होती हे माहीत होते. आणि संपूर्ण गाव त्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी दिलीप शिंदे जस्ट पत्रकार आहेत, आमचे सहकारी आहेत, गावातील एक उमदा तरुण आहे, त्यांच्या उपस्थितीत जस्ट तरुण या सर्वांना घेऊन जिला ट्रस्टी म्हणतात त्यांच्या समोर हे आणण्याकरता महादेवाचे मंदिर मूर्ती आणि ज्ञानेश्वराची मूर्ती आणण्याकरता त्यांनी तिथं निधीचा संकल्प केला. आणि नंतर 2 ते ही आमची बैठक झाली, तत्कालीन तहसीलदार साहेब त्यांना सुद्धा कळवण्यात आलं. त्या ट्रस्टीचे याच्यावर ही आहेत म्हणजे सह्या आहेत स्वतःचे, आणि त्याच्यावरही ते स्वतःला म्हणजे देव हा कोणाचाच नसतो, देव हा सर्वांचाच असतो. या देशामध्ये चंदन है इस देश की देव, चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर ग्राम है, हर बाला देवी की प्रतिमा, हर बच्चा राम राम है. त्याकरता ह्या देशामध्ये सर्व माणूसच देव आहे. म्हणून त्या माणसाला सुद्धा वाटत असेल कायद्याच्या भाषेत त्यांनी स्वतःला ज्या देवाचे ते भक्त समजतात त्या भक्ताची शपथ घेऊन सांगावं की या कागदावर सही मारल्या नाही.
हे सर्व समाजाच्या लोकांनी ज्या ठिकाणी तर महादेव मंदिर बांधायचं ठरलं, सर्वांनी मिळून महादेव मंदिर बांधलेले आहे. महादेव मंदिराचं सगळं झाल्यानंतर त्यांनीच वाद काढले लिंगायत समाजाने, 30 वर्ष ते पेंडिंग राहिलं. नंतर आता हे विघ्न संतुष्टी माणसानं जर असंच करत असतील, आता तुम्ही बघू लागल्या मामा, इथं किती समाजाचे लोक आहात, इथं कोणता आतापर्यंत काय वाद झाला काय, आम्ही कोणाशी काय झगडा केला काय, त्यांनीच कोणालाही बाहेरचे आणालेत, उभा करालेत, ते काय बी बोलालेत, त्याला काय मतलब आहे काय? तुम्हाला बाहेर जाऊन केल्यापेक्षा आमचं तर म्हणणं होतं, तेही आमच्याकडे निरोप पाठवला होता. निरोप पाठवल्यानंतर आम्ही म्हणल्या कुठं बी यायला तयार आहे. आपल्या पोलीस स्टेशनचे PI म्हणले होते दिघे साहेब की बाबा तुम्ही दोन पावलं माघार घ्या. आम्ही म्हणल्या की आम्ही दोघं चौघच होत्या, आम्ही म्हणल्या साहेब दोन नाही चार पावलं माघार घ्या. तेही सुद्धा बोलवले, त्या ठिकाणी ते आले नाहीत. त्याचं चालूच आहे ते कागदपत्र उपोषण करणं आणि त्याला आणि यायला सगळ्यात जास्तीचं जर प्रोत्साहन जर कोणाचं असेल तर गावातलेच काही नसेल माझ्या मतानं, परंतु बाहेरच्या लोकांचं प्रोत्साहन जास्तीचं, काही बोलणं कसंही वागणं त्याला काही मतलब नाही.
बघित आहेत ना.
तुम्हाला जर करायचंच असेल तुम्ही सुद्धा इथे येऊन बसा की, आमचं ना नाही, आमचा कसल्याच प्रकारचा विरोध नाही, आम्ही त्याला काही भांडण करणार नाही, आम्ही काय मारामारी करायला तयार नाही. ते तुम्ही बाहेरून जे करत आहात तुम्ही इथं येऊन बसून करा की.
हे जे मंदिर आहे साहेब, हे जे मंदिर आहे हे सार्वजनिक मंदिर आहे साहेब. कोण्या एका जातीचं, कोण्या एका धर्माचं, कोण्या एका व्यक्तीचं हे मंदिर नाही. त्यांनी चुकून चोरून, चुकून आणि चोरून त्यांनी काय नाही ट्रस्टी तयार केले आणि हे आम्हाला मान्य कधीच नाही. हा, हे साहेब.
सामान्य
नाही, बोलू दे, बोलू दे, बोलू दे की.
ट्रस्टच्या बाबतीमध्ये काय म्हणला तुम्ही आता?
हा.
आताच काहीतरी बोलला होता.
ते संयोग घोषित ट्रस्ट आहे. गेल्या 25 वर्षापासून जो वाद होता त्याही आम्ही ट्रस्टचे पदाधिकारी हा असं केव्हाच सांगले नाही त्यांना.
त्यांनी आता एक शब्द बोलला होता, वाक्य बोलला
मान्य नाही.
हा साहेब.
चोरून काहीतरी तुम्ही म्हणू लागला होता.
नाही, त्यांनी हा, ते मधल्या बाजूने ट्रस्टी केले, कोणालाही ते अंधारात ठेवूनच ट्रस्टी केले म्हणून त्यांनी आम्हाला हा बोललेत.
चोरून ट्रस्ट झाली.
मान्यता वगैरे ग्रामपंचायत वगैरे काही दिलेली नाही त्यांना. आणि त्यांना तसं काही ठराव आणि त्यांना गावाची संपत्ती ग्रामसभा घ्यायला पाहिजे होतं, ग्रामसभा घेऊन सर्व लोकांमधून ट्रस्टी बनवायला पाहिजे होतं किंवा हे महादेवाचं मंदिर त्यांना ट्रस्टीला लावून घ्यायला पाहिजे होतं. असं कसं चालू शकते? मनमानी कोणते कारभार चालणार नाही. कोणाच्या स्वतःच्या कोणाच्या जाती धर्माचं हे मंदिर नाही.
आणि
मी दत्तात्रय कोंडीबा टेंभुर्णीकर या नगरीचा एक नागरिक आहे, बलुतेदार कुटुंबातला आहे. धार्मिक परंपरा ही माझी पहिलीची अनेक पिढ्याची परंपरा आहे आणि या मंदिर उभारणीमध्ये आमच्या परिवाराचा पण त्याच्यामध्ये सहभाग आहे. अनेक परिवारातली मंडळी जवळपास मंदिर उभारणीमध्ये 50 एक लोक त्या ठिकाणी आतापर्यंत बांधकाम केलेले, बांधकामासाठी योगदान दिलेले स्वर्गवासी झालेले आहेत. त्यापैकी एक 10-5 लोक या ठिकाणी सिनियर जिवंत आहेत, त्यांना माहिती आहे. समोरची बाजू जे काय म्हणते त्या व्यक्तीला माझं एक आव्हान आहे की तुमच्यातले किती लोक याच्यामध्ये या मंदिर उभारणीच्या कार्यामध्ये होते. जसे आम्ही 5-50 नावं सांगतो त्याच्यापैकी त्यांनी एक 10-5 नावं सांगून दाखवावेत. दुसरी महत्वाची बाब, या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या परंपरेनुसार वैकुंठवासी धोंडीबा महाराज येवलीकर यांच्या कीर्तनातून प्रेरणेतून या ठिकाणी मंदिराची उभारणी सुरू झाली. आणि मंदिर उभारणीच्या नंतर जो बी काही वाद झाला, परवाच आता थोडक्यात सांगतो तुम्हाला मी. आमच्या येथे जे सर्व गाव सर्व काय ते अभिमान स्वाभिमान या माझा गाव माझा स्वाभिमान या संस्थेच्या वतीनं गावामध्ये सार्वजनिक एक सभागृह बांधण्यात यावा असा एक विषय निघाला. आणि तो विषय निघाल्यानंतर तिकडच्याच कामाला होतो, हे मंदिर बंद होतं. तेवढ्यामध्ये तिकडच्याच एका व्यक्तीनं त्या ठिकाणी उपासना विचारणा केली, महादेव मंदिराचा अगोदर प्रश्न सोडवा, नंतर तुम्ही इकडे लागा. त्या काळामध्ये तो विषय बंद ठेवून महादेव मंदिराच्या प्रश्नासंबंधी सर्व गावाचं मत एकत्रित आणण्याकरता जे स्वयंघोषित अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांच्या घरीच बैठक झाली. त्याच्यामध्ये मी बी एक सदस्य होतो उपस्थितीमध्ये. सर्वांनी त्या ठिकाणी संमती दिली. संमती दिल्यानंतर या मंदिरावरती बैठक झाली, सर्वांनी पट्टी जमा केली. 2 वर्षापूर्वी मूर्त्या या ठिकाणी आता जे स्थानापन्न झालेल्या मूर्त्या 2 वर्षापूर्वी खरेदी केलेल्या आहेत. आणि तदनंतर हे वातावरणाला सुरुवात झाली. मंदिर इथं या ठिकाणी मूर्ती आणायला जाणार त्या दिवशीच अचानक एका महिलेला समोर करून त्या ठिकाणी त्यांनी ते अर्ज दिलेला आहे. आमच्या 10 जणांवर त्या ठिकाणी 145 अंतर्गत गुन्हे झाले. तहसीलदारकडे गेलो, त्या ठिकाणी तहसीलदारच्या विरोधातला निकाल सुद्धा आमच्या बाजूने त्या ठिकाणी सगळे तहसीलदाराचा जो निकाल आहे तो रद्दबातल ठरवलेला आहे. माननीय न्यायालयाने बिलोलीच्या सत्र न्यायालयाने आम्हाला निर्दोष घोषित केले आणि त्यांना स्क्रुटनी करा, या ठिकाणी तपासणी करा. माझी प्रशासनाला विनंती आहे, हा प्रश्न सर्व गावाचा आहे, सर्व जाती धर्माच्या लहानथोर मंडळीचा याच्यामध्ये योगदान आहे. हे एका जातीचं एका धर्माचं नाही, म्हणून एका 10-5 लोकांचं नाही, त्या सर्वांचंही त्याच्यामधली अनेकशी मंडळी जे विरोध करतात त्यांच्यातली सर्वसामान्य शेतकरी मंडळी, मजूर मंडळी, त्या सर्वांचं सुद्धा मत या आपल्याच बाजूने आहे. आमच्या नगरीचे त्या ठिकाणी सेवानिवृत्त नगर हे काय इंजिनियर साहेब यांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. गावचे नगर सरपंच सध्याचे नम्रताताई यादवराव पाटील कोरनुळे यांनी सुद्धा या ठिकाणी काल्याचं महाप्रसाद करण्याचं योगदान देण्याचं ठरवलेलं आहे. अनेक लोकांनी यथामती यथाशक्ती याच्यामध्ये योगदान आहे. फक्त हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या होत असताना त्यांना आजही आमचं आव्हान आहे, त्यांनी आमच्यामध्ये सहभागी व्हावं आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा. आपला लोहगाव नगरीमध्ये सर्वांच एकोपा त्या ठिकाणी नांदावी एवढीच आमची हात जोडून विनंती आहे.
तुमच्या लोगामध्ये हा जो मंदिराचा वाद चालू आहे, काय सांगणार तुम्ही त्याच्यामध्ये?
वाद काहीच नाही सर. हे महादेव जे बसला ना मंदिरामध्ये, तरी 50 देव जरी भोवताल बसले तर काय फरक पडणार आहे मला सांगा तुम्ही.
देव किती पण देव असले किती, फक्त मेन महादेवाचा प्रश्न आहे की नाही, ते महादेव मध्ये बसला की नाही, महादेव मंदिरामध्ये गाभाऱ्याच्या मध्ये बसला की नाही, मग 50 जरी देव कुठं नाही, देव काय कुठं काय पब्लिक मुळे हे खरं सांगायचं म्हणजे महादेव मंदिरात बसला की नाही, मग आता सगळे देव जरी बसले तरी काही देणं घेणं नाही, समजा सगळे मिसळून राहावं. हे बघा सगळं गाव मिळून बसले सर, हे सगळ्या गावाने मिसळून बसलेलं आहे. सगळ्या गावाचं मान्य आहे की तुमच्या चार लोकांचं मान्य आहे, मला सांगा तुम्ही.
हा, चार लोकांचं मान्य आहे.
तर आमचं म्हणणं असं आहे की हे गावचंच मंदिर आहे बघा. आम्हाला लहानपणापासून कळालं होतं की आम्ही ज्यावेळेस मी चौथी पाचवीला असते वेळेस आम्हाला माहीत होतं की हे सार्वजनिकनंच हे केलेले आहे आणि सार्वजनिकच सगळ्या लोकांनी मिळून हे मंदिर केलेले आहे. या ट्रस्ट वगैरे काहीच नव्हतं, हे असं करण्यात आलेलं आहे. हे याच्यामध्ये कोणी दुसऱ्यांनी इंटरफेअर करून सगळ्या गावाचंच मंदिर आहे, हे वैयक्तिक कोणाचं मंदिर नाही.
22 तारखेला तुमचा इथं धार्मिक कार्यक्रम आहे, पण 22 तारखेलाच पुढचे लोक आंदोलन करणार आहेत, म्हणजे हे प्रकरण तुम्ही कसं मिटवण्याचा प्रयत्न करणार आहात गावकऱ्यांच्या?
हां आहे ना. की आम्ही सगळेजण मिळून करणार आहोत. बायलेकी सगळ्या गावच्या बोलणार आहे, मी सुद्धा गावची बायलेकच आहे इथं आणि मला लहानपणापासूनच माहीत आहे की हे सगळ्या गावचंच मंदिर आहे, वैयक्तिक कोणाचंही नाही. म्हणून आम्ही याच्यामध्ये सगळेजण सहभागी होऊन आम्ही ज्या रीतिरिवाजाने जे गावचे जे रीतिरिवाज आहे त्या रीतिरिवाजाने आम्ही कार्यक्रम सगळ्याजणी आम्ही मिळून प्रतिष्ठा झालेली आहे. सगळ्यांनी गावाचे बायलेक सगळ्यांनी मिळून आम्ही सगळ्यांनी कलश चालवणार आहोत त्याचे.
ओके ओके, धन्यवाद.